आणि निम्मीच्यावर ऑलरेडी ज्यांची मंजुरी दिली दुसरी किती राहतात ते पाहूया.
त्याच्यावर बसून जाते.
ते सगळे आपल्याला ते घरकुलांचं
ते राहतात. तो एक मी आज DRDच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, पण ते तिकडे बैठकीत होते. सकाळी बी लवकर येतो म्हणे. मी म्हणलं बीडीओंना हे सगळं घरकुलाच्या संदर्भात वरती एवढी प्रचंड मोठी जागा आहे भाऊ, 200 एकर तर पडीत पडलं इथं.
बघा आपण करू.
तर थोडंसं
सगळ्यांना तिथे शाळेत पाठवून पूर्ण
आश्रम शाळेमध्ये आता सध्या निवास आहे त्यांचा.
प्रत्येक शाळेमध्ये जेवढाला आम्ही म्हणजे आम्हाला घर आहे, बीड आहे, आम्हाला
तुमचे बरं का. आता एक हे पहा, ऐका, आता एक मिनिट ऐका. थोडस एक 8-10 दिवस 15 दिवस थोडस आता तुमच्या खाण्यापिण्याची आम्ही सगळी व्यवस्था करतोय. राहायला
शाळेवर आम्ही राहतो, कारण की आमच्या घरात राहिले नाही.
काहीच नाही राहिलं.
सकाळी कोणातरी चाट मारली तर
मराठवाड्याच्या शेवटच्या बॉर्डरवरचं आमचं हे गाव आहे. नेमकं काय होतं, इथून 3 किलोमीटरवर डोंगर आहे आणि तिथेच ही सगळी ढगफुटी झाली. तिथून जो पाणी आला तर यांचं ते खडकाड म्हणून ती नदी आहे, खटकाड नदी, खटकाड नदी. या दोघं नद्यांचा प्रवाह एका दिवशी इतका बेकार पाऊस झाला की नशीब तो सकाळी झाला 10 वाजता, 8:30-9 वाजता. जर तो रात्री झाला असता तर 500 जनावर मेले, कदाचित 500 लोक मेले. आणि लगेच रात्री
त्याच्या जास्त झाली.
225 mm,
हा
225 mm पाऊस होता इथे.
विषय म्हणजे पहिले नालीचं खोलीकरण व्हायला पाहिजे.
आता त्याच्यात अशी झाली आहे भाऊ, त्याच्यात अशी परिस्थिती आहे की तो पूर्ण आहे खाली खडक, इथून तर त्या बॉर्डर पर्यंत म्हणजे मराठवाड्याच्या बॉर्डर पर्यंत 3.5 किलोमीटरची लांबी आहे. 3.5.
पंचनामे झाले ना?
पंचनामे चालू आहे.
झाले नाही आप्पा अजून पंचनामे?
चालू आहे.
आप्पा एक मिनिट ऐका आप्पा, हे पहा एक लक्षात घ्या, प्रांत साहेब इथे आहेत. आपलं असं ठरलंय की पहिल्यांदा नदीच्या आजूबाजूचे जे आहेत जमिनी ज्या खरडून गेल्या त्या सगळ्यांचे पंचनामे ऑलरेडी झालेले असतील.
नाही ना,
जर नसतील,
ऐका, ऐका ना,
आज सुरुवात केली.
ऐका ना, जर नसतील काय झालं होतं आपल्या घरी म्हणजे आपल्या गावात 250 घरांचं भाऊ अशी परिस्थिती होती की तुम्ही जरी पाहिलं तरी डोळ्यातून अश्रू गळायची अशी परिस्थिती होती.
त्यांचे पहिले पंचनामे
तर पहिले त्यांचे आपण पंचनामे केले, पण तुम्ही काळजी करू नका, 1 इंच सुद्धा जागा बिना पंचनाम्याची सुटणार नाही. आज होईल, उद्या होईल, 2 दिवसांनी होईल, पण चिंता करण्याची आवश्यकता नाही. 100% तुमचं नुकसान झालेलं आहे, ते रेकॉर्डवर येईल. हा?
आणि आप्पा एक दुसरा विषय असा होता आप्पा भाऊ, जी आमच्या दोन नद्या आहेत त्या जिचं पाणी त्यातच घ्यायचं होतं आपल्याला.
सुद्धा वेचायला जायचं काम ठेवलं नाही त्यांनी. बाजूला मला बोलायला द्या आपल्याला. बाजूला बाजूला हा ते सांड काढायला लागेल ते.
ह्या ते कसं होतं, दोघं नद्या एक असल्यामुळे ते दगडी आणि बामणी खटकाळजवळ ती एकत्र होती.
कोणत्या कोणत्या सांगतो
हा, त्याच्यामुळे हा प्रभाव वाढतो.
हा, आणि त्या धरणाचा पाझर पाणी कडं काय काढलंय.
भाऊ आप्पासाहेब, आपण एक वेळेस मागे 4 वर्षापूर्वी तिथे गेलो होतो भाऊ आम्ही.
हो ना,
5-6 दिलेला आहे.
नाही आताही गेलो ना,
आताही गेलो आम्ही.
आताही गेलो आपण.
आताही जाऊन
गेलो त्या दिवशी.
पण लोकमतच्या माध्यमातून तुम्हाला असं आम्हाला विचारणा करायची आहे की ज्या मराठवाड्यातून दोन नद्या येतात आणि मराठवाड्यात जे धरण आहे त्या धरणाचं पाणी ज्या नदीत उतरायला पाहिजे तिकडे गेलेलं नाही.
बामणी आणि दगडी.
बामणी नावाची नदी आहे, सातगाव शिवारातून येते.
त्याच्यात उतरावं लागेल आहे.
पण आप्पासाहेब त्यावेळेला होते, असा निर्णय त्यावेळेला झाला होता, आप्पासाहेबांनी केला होता की ज्या दोन नद्या आहेत त्या दोन नद्यांना जर वेगळा कालवा करून आपण जर हे सातगावचं धरण आहे मोठं, याच्यात उतरवलं जास्तीचं पाणी जर आपण हे कालवा करून इकडे घेतलंय तर भविष्यामध्ये कधीच असा प्रसंग येणार नाही. आणि त्या बामणी नदीवर जे धरण आहे छोटं गौरी धरण म्हणून, त्यामध्ये आपल्याला तिथं एक कॅनल हे काय म्हणतो गेट बसवून ते धरण भरून घेता येईल.
त्याच्याकडं
पण जेव्हा असा प्रसंग येईल नाही त्याचं पाणी सांगतो.
आता याच्यावर आहे ना बरं का, ऐका ना सर, सर ऐका ना, ऐका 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 ना, माझं काय म्हणणं आहे, आज आपण पहिल्यांदा ज्या घरांचं झालेलं
बरोबर आहे.
ते नुकसान खरडून गेलेली जमीन, शेतकऱ्यांचं
नुकसान आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान,
हो हो हो,
नुकसान,
ऐका ना
महत्वाचं आहे आज.
त्याची गेलेली विहीर, त्याचे गेलेलं ठिबक, त्याचं गेलेलं सोलर,
माझं काय,
बरोबर
सगळं बघावं लागेल आपल्याला पहिले.
आपण काय करू, मी एक मिनिट ऐका ना, आपण एक मिनिट ऐका आप्पा, माझं तर असं म्हणणं आहे, ऐका ऐका आप्पा, तुम्ही ते तलाठी, सर्कल, कृषी अधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार सगळं सोडून द्या, अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाही.
हेच भाऊ, हे योग्य आहे.
ते सुद्धा माणसंच आहेत, त्यांनी ही परिस्थिती पाहिलेली आहे, फक्त वेळ द्या.
मिळेल.
दुसरा एक विषय सांगतो, जी सूचना यांनी केली याच्यावर एक महिनाभर जाऊ द्या, महिन्याभरानंतर आहे ना मी सगळ्या मंत्र्यांना इथे आणतो.
बरोबर
जलसंपदा मंत्री येतील, पालकमंत्री महोदय येतील, आपले आणखी संजय सावकारे साहेब येतील, सगळ्या मंत्र्यांना आणून सगळे आमदार आपण येऊ, सगळ्या ग्रामस्थांना बसू, आपण व्यवस्थित कृती आराखडा तयार करू आणि मग भविष्यात अशी जरी वेळ आली तर नुकसान होणार नाही याच्याकरता आपण दक्षता घेऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि भाऊ
ऐका ना, ऐका ऐका, हे पहा, ओला दुष्काळ म्हणजे ऐका, ओला दुष्काळ म्हणजे तुम्हाला एक सांगून देतो आता, ऑलरेडी प्रांत साहेब मंत्री महोदयांनी कलेक्टरशी चर्चा करून टाकलेली आहे.
गिरीश म्हणजे खुली करता ते आदेश दिलेला आहे.
याच्यात जे खरडून गेलेल्या जमिनी आहेत नाल्याच्या नदींच्या बाजूच्या, त्या त्यांचाच वेगळा पंचनामा होईल. बाकी पिंपळगाव, शिंदाड आणि वरखेडी हे तिघं सर्कल 100% ओला दुष्काळ जाहीर होईल.
धन्यवाद.
थांबा थांबा सागर.
बाबा साहेब आगे बढ़ो.